नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. बघूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही, मस्त चवीचा आज आपण मेथांबा बनवणार आहोत. खूप भारी लागतो चवीला. तुम्ही चपातीसोबत मुलांना टिफिनला देऊ शकता, ब्रेडसोबत लावून देऊ शकता, जाम म्हणून देऊ शकता किंवा सॉस म्हणून देऊ शकता. अतिशय चटपटीत लागतो. नक्की ट्राय करून बघा, वर्षभर आरामात टिकतो. तुम्हाला थोडासा जरी व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं मी 4 छान मध्यम आकाराच्या कच्च्या कैऱ्या घेतल्यात. त्याच्यावरची साल काढून घ्यायची आपल्याला. ह्या कैऱ्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या, चांगल्या कोरड्या कपड्याने पुसून घ्यायच्या आणि त्याच्यावरची साल काढून टाकायची. अशा प्रकारे साल फेकून देऊ नका, तुम्ही चटणीमध्ये सुद्धा सालीचा वापर करू शकता. नंतर त्यातील मोठी बी असते ना ती काढून टाकायची आणि त्याचा फोड्या करून घ्यायचे आपला. तुम्ही मोठ्या मोठ्या लांब लांब सुद्धा करू शकता किंवा छोट्या छोट्या तुकड्यामध्ये सुद्धा कट करू शकता. तर इथं बघा आपल्या फोड्या सगळ्या करून झाल्या 4 आंब्यांच्या. मी छान मीडियम आकाराच्याच कट करून घेतल्या. आता ह्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायच्या. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे, त्यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. बेडगी मिरचीचं लाल तिखट असतं ना रंगाचं, कमी तिखट असतं ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे दिसायला सुंदर दिसतं. एक चमचाच मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपली चटपटीत अशी कैरी बनवून तयार झाले. मस्त चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळ्या बाजूनी. आता कैरी छान मिक्स झाले. आता एक कढई घ्यायची आपल्याला. कढईमध्ये थोडासा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी 1 चमचा जिरं घेतलं आहे, मध्यम आकाराचा चमचा वापरला आहे मी इथं. त्याचबरोबर इथं आपण एक चमचा धने घ्यायचे, अर्धा चमचा मेथीदाणे घ्यायचेत आपल्याला. आता हे सगळं आपल्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडेसे खडे मसालेसुद्धा वापरणार आहोत आपण. 3 मिऱ्या, 3 लवंग टाकून घ्यायचा आणि एक छोटूसा दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा. आता हे सगळं फक्त स्लो गॅसवरती आपल्याला मिनिटभर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा खमंगपणा छान उतरतो. काढून घ्यायचं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये इथं मी एक 2 मोठे चमचे तेल टाकून घेतलं. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी मस्त तडतडली पाहिजे. पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं.
आता याच्यामध्ये लगेच आपण जो कैरी ठेवली होती ना, कैरीच्या फोड्या करून ठेवल्या होत्या ना, त्या टाकून घ्यायच्या सगळ्या. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाले, याला एक स्लो गॅसवरती आपण 5 मिनटं कैरी चांगली शिजवून घ्यायची. छान अशी वाफ काढून घ्यायची, त्याला स्लो गॅसवरती करून घ्यायचं. अगदी पटकन कैरी शिजून तयार होते. मिक्स करून झाले, आता झाकण ठेवायचं आणि कैरी थोडीशी शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपण जो मसाला बनवून घेतला होता ना, तो आपल्याला वाटून घ्यायचा आहे. हा तुम्ही मिक्सरवरती सुद्धा वाटून घेऊ शकता, परंतु कमी क्वांटिटी असल्यामुळे आपण खलबत्त्यामध्ये छान असं मिक्स करून वाटून घेणार आहोत. पटकन असं बारीक होतं खलबत्त्यामध्ये सुद्धा. याचा सुवास ना खूप छान आणि खमंग येतो. हा मसाला तुम्ही आवर्जून वापरा. छान असं बारीक झाला आहे, एकदम पण फाईन बारीक नाही पाहिजे आपल्याला, थोडासा मोठाच पाहिजे अशा प्रकारे. तर इथं बघा आपली कैरीसुद्धा मस्त शिजून तयार झाली आहे. मिक्स करून घ्यायचं. छान शिजून तयार झाली आपली कैरी, मस्त एक 5 मिनिटांमध्ये शिजून होते. त्यामध्ये आपण बनवलेला मसाला होता ना बारीक करून घेतलेला, तो टाकून घ्यायचा. आता तो सुद्धा छान मिक्स करून घ्यायचा. आता 4 मध्यम आकाराच्या कैऱ्यांसाठी आपण इथं 1 कप गूळ वापरणार आहोत. कैऱ्या किती आंबट गोड आहेत ना त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त करू शकता, पण जर थोड्याशा आंबट कैऱ्या असतील ना तर हा प्रमाण अगदी परफेक्ट होतं. 4 कैऱ्यांसाठी 1 कप गूळ बारीक चिरून टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पूर्णपणे वितळून झाला आहे बघा. गूळ वितळल्यानंतर फक्त 1-2 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांमध्येच आपला छान मेथांबा बनवून तयार होतो. त्याच्यापेक्षा जास्त वेळ अजिबात शिजवू नका. गूळ वितळून झाला की 2 मिनिटं शिजवून घ्यायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथं बघा मस्त असा शिजून तयार झाले, एक प्रकारची शाईन आली त्याला. आता हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून हा वर्षभर आरामात टिकवू शकता, परंतु एवढ्या क्वांटिटीमध्ये जर बनवला ना तर आठवडाभरसुद्धा टिकणार नाही, एवढा चवीला भारी होतो. एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, अतिशय चटपटीत बनवून तयार होतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.